आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
नीतिनराज हॉटेलच्या दिशेने उतरणाऱ्या काटेमानिवली उड्डाणपुलावर मोठमोठे खड्डे, उखडलेली डांबरं आणि पसरलेली खडी यामुळे दुचाकीस्वारांचे जीव धोक्यात आले आहेत. गेल्या काही दिवसात अनेक अपघात झाले आहेत आणि प्रशासन मात्र मौनात आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि आयुक्त अभिनव गोयल सोशल मीडियावर काम करतोय असा दिखाव्याचे फोटो शेअर करण्यात व्यस्त आहेत, पण रस्त्यावरील धोक्यांकडे दुर्लक्ष करत आहे. लोकांचा जीव अस्वस्थ आहे. करदात्यांचे पैसे केवळ प्रसिद्धीसाठी नव्हे तर जनतेच्या सुरक्षेसाठी वापरा. पत्रकार परिषदा घेऊन चमकोगिरी करण्यापेक्षा जनतेच्या सुरक्षेला प्राधान्य द्या.
कल्याण पूर्व या भागामध्ये रस्त्यांची अवस्था अत्यंत बिकट झालेली आहे. काटेमानिवली नाक्यावरती असलेलं जे पूल आहे त्या पुलावरती ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. जे खडी आणि ते छोटे मोठे दगड त्या ठिकाणी पूर्णपणे पुलावर पसरून जे टू व्हीलर्स आहेत त्या ठिकाणी येता जाताना मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. ते त्या ठिकाणी गेल्या तीन ते चार दिवसामध्ये अनेक अपघात त्या ठिकाणी घडलेले आहेत. माननीय आयुक्त महोदय अभिनव गोयलजी यांना मी विनंती करतो की आपण जे पत्रकार परिषदांमध्ये किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून हे दिखावा करताय, जे स्टंटबाजी करताय, ते स्टंटबाजी थांबवून कुठेतरी प्रत्यक्षात नागरिकांची समस्या सोडवली पाहिजे. आपण ज्या तत्परतेने लोकांकडून कर वसुली करता त्या तत्परतेने या ठिकाणी लोक सुविधा, लोकांची जी समस्या आहे ते त्या ठिकाणी सोडवलं पाहिजे. कल्याण पूर्व भागामध्ये अनेक ठिकाणी मोठमोठे खड्डे झालेले आहेत रस्त्यांमध्ये आणि त्यातून अनेक अपघात घडत आहे. लोकांचा जीव एवढा स्वस्त नाही. मी या ठिकाणी माननीय आयुक्त महोदय आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला विनंती करतो की लवकरात लवकर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमधले जेवढे रस्ते आहेत ते तातडीने दुरुस्ती करण्यात यावे, अन्यथा लोकांचा रोष वाढत जाईल आणि ते रोष लवकरच त्या कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि त्यांच्या आयुक्तांवरती धडकेल.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.